नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. आणि आणि आज प्रीतनी दिलेला आहे मला एक छोटंसं सरप्राईज.
नमस्कार नमस्कार.
छोटंसं नाही बोलू शकत, थोडं मोठं आहे.
हम्म.
मला न सांगता त्यांनी काहीतरी गोष्ट ऑर्डर केलेली आहे आणि आताच पार्सलवाला ठेवून गेला.
ऑर्डर केलं.
आई खिडकी बंद कर जरा, प्रकाश येतोय चेहऱ्यावर जरा. तर आताच पार्सलवाला पार्सल आम्हाला, अजून बंद कर, अजून बंद कर, दिसतोय पूर्ण. हां, तर आत्ताच पार्सल मिळालं आम्हाला आणि त्याच्यावरून मला समजलं की काय यांनी ऑर्डर केलं होतं. ते मला माहीतच नव्हतं ह्यांनी ऑर्डर केलेलं आहे. फक्त मला दोन तीन दिवसापासून हा मला बोलतोय की तुझ्यासाठी काहीतरी ऑर्डर केलेलं आहे. म्हणजे काय आहे ते सांगत नाही. ते सांगितलं तर मजा नाही राहणार. ज्या वेळेला पार्सल येईल त्यावेळेलाच तुला समजेल की काय आहे ते ॲक्च्युली. पण ते मला समजलं आत्ता, तेव्हा ते रिसीव्ह आल्यानंतरच समजलं मला.
तर आल्यानंतर समजणारच ना.
पण मी त्याला जस्ट असेच बोलले होते, पण त्यांनी ऑर्डरसुद्धा केल्या. Thank खूप महिने झाले मी असेच बोललो होतं त्याला की प्रीत आपल्याला हवं आहे ते मला पाहिजे म्हणून.
कधी बोललेलीस तू? हम्म.
असं काय आहे तुम्हाला दाखवूया.
हम्म.
अजून आम्ही त्यांची अनबॉक्सिंग नाही केलेली, ओपनच केलं नव्हतं, कारण का प्रीत झोपला होता, पार्सलवाला आला ठेवला, तेव्हा मला समजलं की ह्यांनी काय ऑर्डर केलं आहे.
हो,
आता तो उठला, जेवला आणि आता अजून आम्हाला ओपन करायचं आहे. तर तुम्हाला दाखवतं काय आहे त्याच्यामध्ये ते न सांगता. फक्त मी त्याला बोलले आणि त्यांनी पटकन ऑर्डर केलं माझ्यासाठी.
ऑर्डर केली. वा वा वा, क्या बात आहे.
Thank you, मंडळ आभारी आहे.
मंडळ आभारी आहे.
<laughs> पार्सल बाहेरच ठेवलेलं आहे, आतमध्ये सुद्धा घेतलं का ते वजन आहे, उचलताच नव्हतं येत.
<laughs>
हे आहे किती किलो आहे?
तीस किलोचा डब्बा, पस्तीस किलो.
पस्तीस किलो. तर ही आहे ट्रेडमिल, समोरच नाव आहे, नावावरूनच मला समजलं की ट्रेडमिल तुम्ही ऑर्डर, पण पार्सलवाल्याने डायरेक्ट दिलं ना, फिटनेस ट्रेडमिल आहे ती.
ते त्यांनी नाव झाकायला पाहिजे होतं ना, बरोबर.
आता ओपन करतो, कशी आहे ते तुम्हाला दाखवतं.
उचला वरती, खेचत घेऊ.
वजन आहे सावकाश,
वरती उचला, मग खेचत घेऊ.
वजन आहे वजन. फायनली आलेली आहे घरी. <laughs>
वा वा वा.
आता सगळं जॉईंट करावं लागेल ना आपल्याला. काय रे,
हा, कनेक्ट करायचा.
हम्म ते लावायचं आहे ना आता आपल्याला.
हा, वॉरंटी कार्ड मिळालंय, युजर मॅन्युअल मिळालंय. ही आहे आर पी एम फिटनेस कंपनीची ट्रेडमिल
कसं लावाय ट्रेडमिल. आणि हे काय ऑइल करण्यासाठी, ऑइलिंग.
ऑइलिंगसाठी.
ओके,
आता हिला कनेक्ट करूया पहिले आपण.
तिला बाहेर नाही काढणार.
बाहेर काढायची. हा, पहिले बाहेरच काढून घेऊया ना.
ओके, हा बॉक्स काढून घे तू,
थांब बाबा, उचला तिकडनं आतून घेऊ.
हे पण लागेल.
खाली ठेवा, खाली ठेवा.
तिला झोपून. <laughs> बॉक्स काढू का मी?
थांब.
इकडे ठेवा.
अरे हात घाला. झाला ना? हा हा.
ओके, सावकाश सावकाश, इकडे डायनिंग टेबल लागेल.
तिकडे तिकडे पाठीमागे टाका. हो, पाठी टाका, पाठी.
आई कुठे आहेस तू? दिसलीच नाहीस. बघू काय ग आई रेडी का?
झाला
<laughs> आई रेडी होते. आईच्या बेडरूम मध्ये गेले सगळे. आई चालले आता हळदी कुंकवाला, त्यामुळे ती रेडी होते. ओ my God, ready. Sari नेसलीस?
साडी लावली आता, आता
मेकअप बाकी आहे.
हम्म ओके, आम्ही हे सगळं करतो, मग तुझ्याकडे येतो मेकअप करायला.
बाकी तयारी आहे. चालेल.
पप्पा आणि प्रीत मशीनचे पार्ट सगळे जॉईंट करतात आणि मी आता आईकडे, आईच्या बेडरूममध्ये येते. आईला आता रेडी करायचं आहे, म्हणजे आई चाललेली आहे हळदी कुंकवाला. तिचा बचत गटामध्ये आज हळदी कुंकू आहे, त्यासाठी तिला रेडी करायचं आहे. तिचा थोडासा मेकअप करायचा आहे. साडी तिने नेसलेली आहे, तिचा मेकअप करते थोडा पटापट. तिथपर्यंत हे दोघं जण तिकडे मशीन जॉईंट करतात, म्हणजे जॉईंट केलेलीच असते, थोडेफार स्क्रू वगैरे लावायचे असतात, ते करतात. मग तुम्हाला फायनल दाखवेन मी कशी मशीन आहे, कुठून घेतली, काय सगळं सांगेन मी तुम्हाला. आणि आता आईचा पहिले मेकअप करून घेते. आई रेडी?
रेडी.
अरे वा, मस्त दिसते.
चला बाय बाय.
कसा वाटतंय तुला मेकअप केल्यावर?
हळदी कुंकू. मस्त वाटते मुलींनी आता केला.
मुलीने केला तरी पण सांगते कमी लाव, कमी लाव, लिपस्टिक पण कमी लाव. त्याच्यावर मॅच तर व्हायला पाहिजे ना. आता मस्त वाटते ना पिंकी पॉंकी.
मी जास्त करत नाही ना, आता वेळ आहे, बोल कर तर कर.
असू दे, पण आता करायला पाहिजे. आता मुली मुली करून देतात तुला, मग काय करायला पाहिजे ना.
हा, म्हणून कर.
मस्त आहे साडी तुझी. सगळ्यांची एकच आहे का महिला सगळ्या बचत गटामध्ये?
एका कलर आहे सगळ्यांचा, एक कलर बचत गट.
हा, असा पिंक कलर घेतलाय.
हा
पाठी फिर, पाठी फिर, आंबाडा बघू. हम्म हम्म ओके, मस्त मस्त, छान दिसतेस.
बरं आहे. चला, thank you.
<laughs> आई आता पूजा करणार आहे.
आलेले आहेत मम्मीजी.
घरामध्ये नवीन वस्तू आली की तिचं पहिले पूजन केलं पाहिजे. माचीस लावू. आई रेडी झालेली आहे. आई निघाले जायला, तिला बोलू पटकन पूजन कर आणि मग जा. हवा सुटलाय. ओके, घे
टिक्का लावा.
नवीन लक्ष्मी. <laughs> भागो अभि. काय नाही म्हणा, चालू नाही केली, घाबरू नको. तिला वाटत चालू झाली की सर.
आणि आत्ताच प्रीत गेलेला आहे दीदीला आणण्यासाठी. दीदी आणि ओवी येत आहे घरी, कारण की काका आलेले आहे, काका उद्या जाणार आहेत. तर आज दीदी एक घरी राऊंड मारायला येते, म्हणजे काका काकांची सुद्धा भेट होईल, ओवी सुद्धा येईल. तर ओवीची स्कूल सुटलेली आहे, त्याच्यानंतर थोड्या वेळाने ती येईल. तर प्रीत दोघींना घ्यायला गेलेला आहे, थोड्या वेळात येतीलच. तसं पण चार वाजलेले आहेत, चहाचा टाईम झालेला आहे. तर सगळ्यांसाठी चहा बनवते. प्लस आई आणि पप्पा गेलेले आहेत गावातल्या घरी, कारण का तिकडे हळदी कुंकू आहे आईचं महिला बचत गटामध्ये, त्यामुळे ती तिकडे हळदी कुंकवाला गेलेली आहे. ती सुद्धा निघालेली आहे. तर तर ती आता येताना वडापाव आणि समोसा घेऊन येते सगळ्यांसाठी. नाश्ता सुद्धा होईल संध्याकाळचा, तर ते घेऊन येतात वडापाव. आणि मी इथे पटकन चहा बनवते. थोड्या वेळात सगळे येतील, प्रीत, ओवी, दीदी, आई, पप्पा येतील, तर सगळे एकत्र चहा घेऊ. आणि अचानक दीदीचा प्लॅन झाला इकडे येण्याचा, त्यामुळं ओवी जाम खुश आहे. ती फक्त वाट बघत असते कधी मला मावशीकडे जायला मिळते. आणि आता तर मशीन सुद्धा आणलेली आहे आज. तिला माहीत आहे की नाही माहीत नाही, ओवीला, दीदीला माहिती आहे, पण ओवीला माहीत आहे की नाही माहीत नाही. आता आल्यावर समोर पहिले दिसल्यानंतर आमचं उद्घाटन मेन माणूसच करणार आहे. ती बघून जाम खुश होईल. तर बघूया तिच्या रिॲक्शन काय आहेत त्या. वडापाव आलेले आहेत आमचे. अजून माणसं आलीच नाहीत, पण आणायला गेलाय तर गरम गरमच आहे.
हा लगेच
आई आली की नाही? काय ग, हळदी कुंकू झालं की नाही?
सुजा
मस्त, छानच.
मस्त, छानच.
हो,
या या, पटकन आली आली वाटतं.
आली आली आली.
गाडीचा आवाज आला मला, है ना?
आली बघ. आली आली.
ओ my गॉड, आ हाय,
हो, आली आली.
स्वागतम, स्वागतम.
बघ, बाबा थांबले सुस्वागतम करायला.
स्वागत आहे, या.
हे आम्ही तुमच्या अगोदर आलो.
ओ my God, पुढे एकदम नाही, मामा उतरेल तेव्हाच उतरणार आम्ही.
अरे खाली उतरा. अरे हो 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 हो,
सावकाश सावकाश.
काय ना? आली.
काय हॅलो, बाबा आले ते बघ, मुंबईचे बा
आला ना, हॅलो बाबा, तुझ्यावर थांबलेत बाबा.
लाईन बनवली.
काय मुंबईचे बाबा थांबलेत तुझ्यासाठी.
मग नाही कोण ठेवणार?
चल, राहू दे पहिले, राहू दे. हे नाही कोण येणार.
ये आतमध्ये टाका.
आतमध्ये ठेवतय.
म्हणजे चार दिवस राहायचं आहे का काय?
वस्तीला राहायचा प्लॅन आहे वाटतं.
चार दिवस राहायचं आहे. ती बरोबर आहे, मुंबईचे बाबा राहणार आहेत म्हणून ती पण राहते.
हॅलो,
चल चल.
चप्पल लॉकर मध्ये. बरी आहे.
हा, घेऊ ये,
एक्सप्रेशन हो, तिला माहिती आहे, तिच्या चाचीकडे पण आहे ना.
ए, मला माहिती आहे, चाचीकडे गेलं.
आता ओवी धावणार आहे. हो माय गॉड, कसं वाटतंय?
मस्त.
मस्त. वेण्या बघ, दोन वेण्या बघ, स्कूलमधून जाऊन आली वाटतं.
हा मग.
Cartoon. Oh my god, walking walking.
अरे वा.
बस बस बस, हळू हळू.
नाही,
आणि माझं दूध उतून गेलेलं आहे, लक्ष बाहेर गेलं, सगळं उतला. चला गॅस डबल काम. मला हसतायत बघ सगळे. इकडे मी आले तुमच्यासाठी welcome करायला गेलो, welcome करायला गेलो आणि इकडे गॅस चालू आहे, माझ्या लक्षातच नाही, सगळं गेलं. बघ आता मला परत धुवायला लागेल. चला, चहाची तयारी चालू होती माझी.
थोडा बरोबर.
पप्पांची पहिलीच वेळ आहे. चला चला चला, नाती शिकवते पप्पांना. काय होईल बाबा पडायला बोलते. नात शिकवते आजोबांना बाबा कसं धावायचं. ती ती सगळं सेटिंग तीच करते. काय ग बाबांना शिकव. काय चाललंय दोघांचं इकडे पाठीमागे?
मी आलोय जरा भाचीला आमच्या गार्डन दाखवतोय.
अच्छा, आता सुरुवात मामा आणि भाचीची जोडी. दोघं कुठे?
पपई तिला खूप आवडतो ना,
अच्छा, पपई पिकलेला आहे, काढायचं आहे. ओके. अरे बापरे, मामाच्या कडीवर ते पण. अरे वा, उलट फिरू कसं?
उलट उलट फिर.
सावकाश, त्याला गोल फिरवायचा.
त्याला गोल गोल फिर, हात सोड, दोन्ही हाताने पकड, गोल फिरव,
ओवी, दोन्ही हात पकड, गोल फिरव.
गोलच नाही.
फिरव, हा फिरव,
नाही जमणार मामा तिला.
फिरव,
तो एक पपई वरती करायचा, त्याला वरती कर. हा, आणि तो दुसरा.
नाही वरती नको करायला, फिरव
अरे पण तो, अरे तो का
अरे त्या हाईटच नाही पोचत.
फिरव. <laughs> थांब थांब थांब, उभी राहा, इथं बस,
काय चाललंय तुमच्या दोघांचं? खांद्यावर? ए अरे खा, अरे ए प्रीत तू काढ ना.
खांद्यावर बस, खांद्यावर बस, तशी नाही, अरे खांद्यावर बस,
प्रीत ते आता वजन आहे हो, मोठी झाली ती. बघ हाय, दोघं पण ऐकत नाही अजिबात. तिला पण तोच पाहिजे.
फिर,
नीट काढ.
खालचा खालचा पिळ दोन हातानी, हा फिरव
आया आया, हळू हळू. झाडाला thank you बोलायचं. Thank you.
फिरव फिरव, निघालाय.
प्रेमाने त्याला दाबू नको.
ओके
कसं वाटलं?
अरे इथे झाली.
झाडाला thank you बोलायचं, तुम्ही आम्हाला फळ दिलंस.
thank you sir.
Thank you.
आणि आता मावशीकडे आल्यानंतर मावशीचे कपडे घालायला आवडतात, म्हणजे मावशीचे टी शर्ट घालायला आवडतात. तिने कपडे आणलेले आहेत पण मावशीचाच टी शर्ट हवाय.
आणले पण मम्मी चुकीचे आणले.
चुकीचे आणले हो, घरात घालायला पाहिजे तिला. मग मावशीचं घातलं की जरा बरं वाटतं ना.
हो गरम.
हो घर ऐकलं? दाखव दाखव कशी दिसते, दाखव. हा मावशीचा टी शर्ट आहे.
नाही त्याच्या.
आणि इथे हाफ पॅन्ट घातलं ते दिसत नाही.
वन पीस वन पीस झालेला आहे ओवीचा हा.
आणि इथे असं बेल्ट घातलं की झालं ड्रेस. कोणाकडे बेल्ट आहे काय?
बेल्ट आहे काय?
नाही
मावशीचा टी शर्ट घातलाय, दिसतंय बघ एकदम ढगला पगला.
याच्यामध्ये माझा गणपती बाप्पा ना, मी बाबाला गिफ्ट केलता.
जा मुंबईच्या बाबाने देऊन ये जा. अरे पण त्या क्लेला बघून मला भीती वाटली, हिने बनवलाय काय? आणि आपण डब्यामध्ये आणला तिने.
तो क्ले आणलाय तिने, क्लेचा क्लेचा गणपती बनवलाय.
प्लेन गणपती
पण मी जेव्हा डबा ओपन केला, मला माहितीच नाही हिने कधी क्लेचा आणलं ते. आणि डबा डबा ओपन केला, मीच घाबरलो.
ते क्रिसमस वाला.
म्हणजे काय आहे डब्यामध्ये क्लेचा? आणि तो दिसते पण मग गणपती दिसते तो. काय ग,
पण छान बनवलंय.
हमारे पास तो गणपती ही दिखता है.
कार्टून दिसते बघ अशी.
आता मी अंडा बनवते.
आता मी अंड बनवते घे.
तर इथे पहिले
दाखव अंडा कसं फोडला आहे.
ए माझी मी अशीच करते बाबा.
तर टाकायचं. अरे देवा,
सगळ्या कवट्या बिट्या त्याच्यात.
I don't know.
आणि त्या आतमध्ये कवट्यात ते कोण काढणार?
काढते ना मी, निघेल नाही माझा निघेल
अरे असं कसं?
<laughs> आऊट झाली, आऊट.
कवटीत ते मी काढीन. आउट नाही झाली मी.
मीठ देते, थांबा. मीठ देऊ ना?
हा थांब, मिक्स नाही करायचं, थांब.
आणि काय मसाला का हळद?
अं, मीठ दे.
आणि
हे काय इथं सांडलंय अंड्याचं?
ते अंड्याचं नाहीये, पाणी आहे.
मग असं कसं?
ते असू दे, आम्ही पुसतो.
आता आता मीठ टाकणार
थोडाच मीठ टाका.
मीठ टाकणार आता पोरगी.
फडकं घ्या.
बघा इकडे वरती पण बघा,
हा, अच्छा अच्छा, आता हे
आता ते आता ऑरिगॅनो.
तेल टाकते. आलू घेणं कसलं पाहिजे रे बाबा.
ते चिल्ली फ्लेक्स आहे.
हा ते- मग ऑरिगॅनो कुठे तुझं?
तो संपावर गेला.
चिल्ली फ्लेक्स तर टाक.
अरे
असं खेच वरती. हां थोडंसं घे चिमटाभर, चिमटीभर घे, चिमटीभर.
तिखट आहे.
एवढं बाबा किती माणसांचा नक्की बनवतेस?
हा बस, हा बस. एक माणसाच
हा तर आता ऑरिगॅनो कुठे आहे?
ओरिगॅनो देतो थांब तुला.
ऑरिगॅनोचा अंडा बनवतो.
इथल्या मामाला काढायचा. हा, बस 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 बस.
अरे टाकलंच नाही.
हलव पहिला पर्ण.
हम्म, बस. मीठ मसाला वगैरे काय?
हळद बिळद मसाला हवा.
मसाला. हा
मसाला पण भारी
मसाला कशाला आता? मिरची टाकलीस ना,
पाहिजे मला माहिती नाही
तिखट होईल ना तर थांबी देते किंचित उगीच.
बस.
लय भारी रे.
छान झाला रे कलर, मस्त कलर येते पोरीला.
आता काय करायचं त्याचं?
आता तवा तापलेला आहे, लक्षात ठेव.
गॅस कमी करा जरा.
हे तवा लागले बाय.
हा आता टाक बाबा. गॅस फास्ट करा, गॅस फास्ट करा.
पसरवा त्याला, पसरवा
आणि हा ती पसरव.
थांब, मी पसरवीन.
पटापट पटापट.
मी पसरवते ना.
आज कालथा घे ना पसरवला.
झाला घट्ट तो.
घ्या पटकन पटकन.
सोड सोड.
आई कलर मस्त झाला रे प्रीत. मग मस्तच व्हिडिओ दिसते बघा.
हम्म,
बाबा नातीस आणि बाबा.
बघू इकडे जरा. छान छान.
मामाला एक घास भरवशील ना पहिला.
नाही, उपास आहे.
नाही नाही नाही, हिची अंड्याची स्टाईल बघून अंडाच खाणार आहे मी आता. आज आपला उपवास आहे.
मग तू एकटीच खाणार?
बघते बघ कशी तिकडे अंड्याकडे. वा, रेसिपी रेडी आहे.
हा शिकले रे बाबा.
आणि चपाती. चला
आजीला बाबाला खाते ती चपाती.
चपाती
चला या खायला मंडळी.
बाबा इकडे वाजा, चपाती देते मला.
Okay, thank you.
चपाती.
तर आमची ओवी बसलेली आहे जेवायला आणि अंड सुद्धा तिने स्वतःनेच फ्राय केलेलं आहे. अंड आणि चपाती. बापरे, आमची मुलगी खूप मोठी झालेली आहे, स्वतः अंड फ्राय करायला लागलेली.
तुम्ही पण एकदा माझ्यासारखं बनवून ट्राय करा.
ओके, ओवी सारखं अंड तुम्ही सुद्धा फ्राय करा. ओवीने त्याच्यामध्ये ऑरिगॅनो टाकलेला आहे, चिली फ्लेक्स टाकलेले आहेत. अशा प्रकारे तिला अंड आवडतं. ओके, जेवणार ना आता? दोन चपात्या खाणार. ओके, तर पहिला आमचा मेन माणूस जेवतो, मग आम्ही जेवतो.
अंडा कसं बनवलं भारी.
हो तेच ना. काय ग, पाहिजे आईस्क्रीम?
हा.
वाढ, डोळे बघू, डोळे बघू. प्लेट घ्या. आईस्क्रीम खाण्यासाठी आम्ही सगळे बसलोत. इकडे कार्टून लावलेला आहे. हॅलो, हा ओपन करा.
करू ओपन.
आणि मोठा चमचा घे रे. दीदी वाढ ये ना आम्हा सगळ्यांना. दीदीच मस्त. आमच्या ओवीला कमी दे. हा, ओवी छोटी आहे ना, ओवी छोटी आहे, त्याला छोटं द्यायचं, कमी.
मी जास्त घेणार, मी जास्त घेणार नाही.
ऐक चमचा हवाय.
बसूया.
मेल्ट झाले.
ओ, व्हॅनिला फ्लेवर आणलेला आहे अमूलचा.
असं असं खेच.
या आईस्क्रीम प्लेट दे समोर तिच्या.
हा.
जेवण झालं, आईस्क्रीम खाली आणि आता आमची ओवी निघालेली आहे घरी जायला, कारण की आता प्रीत सुद्धा चाललाय नाईटला, त्याची आज लास्ट नाईट आहे. तर तो जातानाच दीदीला आणि ओवीला सुद्धा घरी सोडेल आणि मग तो जाईल कामाला.
हा, आणि जर माझी अंड्याची रेसिपी चांगली वाटली असेल,
ओके, तर ओवीची अंड्याची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर ओवीला मेसेजमध्ये कळवा किंवा कमेंटमध्ये कळवा, ते मग मी आणि तसं ट्राय करा, जसं ओवीनी अंडा जसा फ्राय केला तसं तुम्ही सुद्धा ट्राय करा.
हा, आणि ट्राय करा घरी.
तर चला आजचा हा ब्लॉग आपण इथेच एंड करूया. तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला
लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा. चला मी भेटते तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.
bye.